मंचर नगरपंचायतची जी वाढीव कर आकारणी नगरपंचायत प्रशासनाने केली होती, त्यासाठी मंचर गावच्या वतीनं अनेक विविध राजकीय पक्षाचे पुढारी असतील किंवा गावचे काही नागरिक असतील यांनी वेळोवेळी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यामध्ये प्रामुख्याने राजाभाऊ बानकिले असतील, राजूभाई इनामदार असेल, वसंतराव बानकिले असेल, अमर कराळे असतील आणि अजून असे अनेक लोक आहेत की ज्यांनी हा प्रश्न वेळोवेळी मांडला होता की जी काय ग्रामपंचायतची जी कर आकारणी होती ती नगरपंचायत झाल्यानंतर एकदम अशी मोठी सेन्सेक्ससारखी उसळली होती. ती कमी करण्यासाठी वेळोवेळी आम्ही सुद्धा याच्या मिटिंगा घेतल्या त्या टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमची चर्चा झाली होती. आज 1 जानेवारी 2025 पासून मंचर गावातील नागरिकांना ज्या काय नवीन कर आकारणीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत, त्या नोटिसामध्ये आपण सर्वसामान्यांचं जे घर असतं, घराची जर तुम्ही कर आकारणी जर पाहिली तर ती थोडीशी समाधानकारक आहे. कारण पूर्वी समजा एखाद्या चा जो ग्रामपंचायत टॅक्स 1697 होता, त्यामध्ये समजा त्याची घरपट्टी 1097 होती, दिवाबत्ती पट्टी 50 रुपये होती, त्याच्यानंतर आरोग्य कर 50 रुपये होता, असे 1197 रुपये त्याला लागून येत होते आणि 500 रुपये त्याला पाणीपट्टी कर आपण त्याच्यात आकारत होतो. असे 1697 रुपये ग्रामपंचायतनं हे करत होतो. सामान्य पाणीपट्टी नियमात बसत नसल्यामुळे नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी ती सामान्य पाणीपट्टी या चालू बिलांमध्ये वगळलेली आहे. त्याबद्दल त्यांचं त्या बाबतीत अभिनंदन. पण याच्यात अजूनही काही गोष्टीच्या त्रुटी बाकी आहेत. कारण जी पूर्वी म्हणजे आता मी जे सांगितलं ती एकूण पट्टी सामान्य पाणीपट्टी धरून 1697 रुपये होती, ती आता सामान्य पाणीपट्टी न धरता ती त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू 1585 रुपये होत आहे. जी पूर्वी 22% वाढ केली होती ती 22%ची कमी करून आज 18%वर केली. ठीक आहे, समाधानकारक बाब आहे. पण आपण व्यावसायिक कर ज्यांना लावलेत त्यामध्ये त्याची तफावत थोडी जास्त दिसते. बिलांमध्ये अनेक वाटलेल्या बिलांमध्ये तफावत आहे. आता ही जी आमच्या पुढे एक पाणीपट्टी एक बिल आहे, हे ठीक आहे, हे समाधानकारक आहे, याच्यात काय अडचण नाही. पण अनेक अशी वेगवेगळी बिलं आहेत का ज्याच्यात याच्यात तफावत आढळत आहे. दुसरी गोष्ट आम्ही मागणी केली होती सर्व सर्व पक्षांनी का गोठा असेल, त्याच्यानंतर पत्राशेड असेल, ओटा असेल, बाल्कनी असेल, ही त्याच्यातून वगळण्यात यावी. ते त्यांनी ते मान्य केले व ती त्याच्यातून वगळलेली आहे. त्याच्यानंतर नगरपंचायत म्हणजे जे आता जी मागणी बिल गेलेलं आहे त्याच्यात कार्पेट एरियावर सर टॅक्स लावला आहे ना तुम्ही, पण त्याचं ज्यावेळेस उतारा येईन तो हा बिल्टअप एरियावर, बिल्टअप एरियासहित क्षेत्रफळ त्याचं यावं अशी आमची मागणी होती, ती पण सरांनी मान्य केलेली आहे. पण तरी व्यावसायिक कर ज्यांना आकारलेले आहेत, ज्यांचे व्यावसायिक मालमत्ता आहेत, त्यांच्या बिलामध्ये अजूनही प्रचंड वाढ दिसत आहे. आणि ग्रामपंचायतच्या काळातले जे काय मागील वर्षाची ज्यांची काही थकबाकी होती त्यांना म्हणजे व्याज म्हणजे शास्ती कर लागलेला आहे. तो इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांना माझी नम्र विनंती आहे की आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, माजी खासदार साहेब असतील, या सर्वांना विनंती आहे की आपण ते शासनाच्या थोडंसं पाठपुरावा करून जर तो शास्ती कर माफ झाला, पिंपरी चिंचवड या ठिकाणी निवडणुकीच्या आधी माफ झाला होता, तसं जर आपल्या इथं माफ झाला तर तो सर्वसामान्य मंचरकरांसाठी दिलासादायक राहील. आणि आम्ही सर्वांनी अशी शिवसाहेबांनी एक मागणी केलेली आहे की मध्ये आपण एक 4 दिवसापूर्वी एक सर्वपक्षीय नेत्यांची एक मिटिंग घेतली होती का जे काय खेडचं जे दुर्दैवी प्रकार झाला होता तसं आपल्याकडे घडू नये यासाठी उपाययोजनेची आपण एक मिटिंग घेतली होती. त्याच धर्तीवर या टॅक्सच्या बाबतीत भले तुम्ही सगळ्यांना बोलू नका, पण प्रत्येक पक्षाचे असतील किंवा सामाजिक संघटनेचे कोणी लोक असतील, 5-5 लोक एकत्र घेऊन त्यांच्या पुढं एक 100-100 बिलांचा समोर ठेवून तो आपण स्टडी करण्यात यावा. कारण मंचरकरांच्या मनात कुठलाही याच्याबद्दल संशय नको, कारण अजूनही काही काही पट्ट्या या 300 पटीने वाढलेल्या नागरिकांना दिसतात आणि नागरिकांच्या तक्रारी येतात. अजूनही आता जे काही मी सांगितलं गोटा वगैरे कोणाचा काही लागला असेल त्यांनी नगरपंचायत प्रशासनाकडे येऊन त्यांच्या तक्रारी द्याव्यात. 100% ते ते सोडवतील, नाही सोडवलं तर एक विरोधक म्हणून आम्ही सर्व त्यांना जाब विचारण्यासाठी बंधनकारक आहोत. ह्या गोष्टीसाठी माननीय सीओ साहेबांना आणि थोरात साहेबांना आमची विनंती आहे की आपण या संदर्भात लवकरात लवकर मिटिंग लावून त्याच्यातून मार्ग जेवढा अजून काय कमी करता येईल ते आपण करावं. आणि तोपर्यंत आपण सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा टॅक्स वसूल करण्यात यावा नाही. तुम्ही जितक्या लवकर मिटिंग लावशाल तेवढं मंचरकरांसाठी फायद्याचं आहे.
सर्वप्रथम सर्व माझ्या मंचरवासियांना माझा नमस्कार. कर आकारणीवरती मुलाखत देणे किंवा मुलाखतीमध्ये कर आकारणीचा प्रकार मांडणे हा इतका सोपा प्रकार नाही का एका मुलाखतीमध्ये हा पूर्ण होऊ शकतो. त्याच्यामध्ये दोन्ही बाजू आहेत, जमेची बाजू आणि मायनस आणि प्लस ह्या दोन्ही बाजू आहेत. तर आता काय काय उतारे आम्ही या ठिकाणी बघितलेत, मी सांगितलं याच्या अगोदरही का काय काय ठिकाणी 300 पटीने वाढ झालेली आहे, काय काय ठिकाणी 100 पटीने वाढ झालेली आहे, काय ठिकाणी 50% पण वाढ झालेली आहे. परंतु आता आम्ही यांना हे जे पाठपुरावा जो आहे कर आकारणी संदर्भात हा बऱ्याच दिवसापासून आम्ही ठराविक लोक या ठिकाणी करीत आहोत आणि त्यासाठी गावकऱ्यांची मिटिंगा पण झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही नगरपंचायतीच्या वतीने आपल्याला कमिटमेंट पण करण्यात आले होते. त्याच्यामध्ये काय पूर्तता झाली आहे आणि बऱ्याच पूर्तता झालेलं नाही, काही झाल्यात, बऱ्याच झालेलं नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे त्यांना का तुम्ही परत पुन्हा एकदा गावकऱ्यांची सर्वांची एकत्र तिथे मिटिंग लावून हे सर्व तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितपणे ते मांडा आणि मांडून जेव्हापर्यंत होत नाही आणि वसूल कर आकारणीचं जे वर्ष आहे ते 1 एप्रिलपासून 31 मार्च असं असतं. आता यांनी हे मधीच हे दिलेलं आहे आणि पाठीमागच्या वर्षाची चालू वर्षाची वसुली करतात. ही चालू वर्षाची सगळी वसुली यांनी थांबवावी. ही कर आकारणीची वसुली जी आहे 1 एप्रिलपासून पुढे जी काय सुधारित असेल ती 1 एप्रिलच्या पुढे यांनी लावावी, अशी ही माझी 1 एप्रिल 2025 च्या पुढे यांनी आकारणी करावी.
1 एप्रिल 2025.
पाठीमागच्या वर्षात करून ज्या लोकांनी आता आम्ही पैसे भरून टाकलेले आहेत त्यांच्याकडून यांनी परत फरक बिरक हा भानगडी यांनी काढू नये, कारण आम्ही ऑलरेडी यांना पैसे भरून टाकलेले आहेत. यांनी आता आमचे वर्ष वर्षभर 1000 रुपये यांनी आमचे वापरलेले आहेत. मग यांनी पण आम्हाला 18% 20% प्रमाणे बँकेच्या प्रमाणे यांना आम्हाला व्याज द्यावं लागेल आमचे पैसे यांनी वापरले म्हणून, लोकांचे पैसे वापरले म्हणून. त्यासाठी यांनी ही भानगड न करता 1 एप्रिल 2025च्या पुढे यांनी कर आकारणी करावी, ही एक माझी मागणी. त्याच्यानंतर ही मागणी करता लावायच्या अगोदर, कर आकारणी लावायच्या अगोदर जशी यांनी पाठीमागच्या वेळी मिटिंग घेतली होती सर्व लोकांची, तशी ही मिटिंग यांनी परत एकदा लावावी. आणि त्याच्यासमोर संपूर्ण 4 वर्ग आहेत त्यांचे, कर आकारणीचे प्रकार 4 आहेत. 4 वर्गाचे 100-100 कर आकारणीचे जे यांनी नोटिसा काढल्या त्या नोटिसा यांनी सर्व लोकांसमोर, आमच्या मंचर ग्रामस्थांच्या लोकांसमोर, मी पक्ष न्याय बोलत नाही, मंचर ग्रामस्थ ते कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही संघटनेचा असो, मला त्याच्याशी काय घेणं नाही, तो आमचा मंचरकर आहे. यासाठी या ठिकाणी मी सांगतो, सर्व मंचरकरांना एकत्रित बसून यांनी सुस्पष्टपणे आम्हाला त्या ठिकाणी सांगावं. जे काही आमच्या शंका आहेत, जे काही आमच्या प्रश्न आहेत त्यांना यांनी कायदेशीर दृष्टिकोनातून उत्तर द्यावं. ग्रामपंचायत अधिनियम आणि नगरपंचायत अधिनियम याची तुलना करू नये. त्या दोन्ही कायद्यामध्ये लय मोठा फरक आहे. आणि यांना परत पुढचं मी जाऊन सांगतो की यांनी कधी आता परत त्यामध्ये 2 मुद्दे आहेत, कार्पेट एरिया आणि बिल्टअप एरिया, याच्यावरती जेव्हा समोर समोर बसून जेव्हा आपण चर्चा करू तेव्हा हे मुद्दे आम्ही मांडणारच आहेत. तर याच्यामध्ये बिल्टअप एरिया आणि कार्पेट एरिया करून यांनी आमची दिशाभूल करू नये, एकदम स्पष्ट भाषेत माझं यांना सांगणं आहे. आणि जे काही यांनी कर आकारणी जे सुधारित आमच्या मागणीप्रमाणे जे काही 2 3-3 मुद्दे यांनी केलेत त्याबद्दल त्यांचं अगदी अभिनंदन. परंतु जे काही अजून यांनी केलेलं नाही, जे मी आता सांगितलं पहिले थोडी वेळ अगोदर 300 पटीने वाढ काय काय याच्यामध्ये आहेत, ती माझी भूमिका, त्या भूमिकेमध्ये मी आत्ता पण ठाम आहे. त्यांनी ते सगळे समोर 4 वर्गाच्या प्रमाणे त्यांनी आमच्याकडे 100-100 सगळे नोटिसा त्यांनी मांडाव्या गावकऱ्यांच्या समोर. आणि त्याच्यानंतर जेव्हा होईल हे सगळं आम्हाला यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यानंतर त्यांनी पुढची कर आकारणी लावावी आणि पुढची कर आकारणी पण 1 एप्रिल 2025च्या नंतर त्यांनी करावी. आणि टॅक्स बद्दल या व्याजबद्दल यांच्याबद्दल आहेत, तर जेव्हा हे मिटिंग करतील तेव्हा टॅक्सच्या व्याजाबद्दल मी बोलेल, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता या ठिकाणी नवीन कर आकारणीच्या संदर्भामध्ये जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्याबद्दल एक सर्वांना उत्तर देतो. जो दुरुस्त्यांचा विषय आहे, ज्या काही दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे आपल्याला, म्हणजे की काही अनियमितता म्हणा किंवा ग्राउंडवरची परिस्थिती वेगळी आणि उतार्यामध्ये ते वेगळ्या पद्धतीने रिफ्लेक्ट झालेलं आहे. तर या बाबतीमध्ये आपण कालपासून बिल वाटप सुरू केलेलं आहे. त्याच्या अगोदर जेवढ्या दुरुस्त्या करणं शक्य होत्या तेवढ्या सगळ्या आपल्या स्तरावरून आपण दुरुस्त करून घेतलेलं आहेच. आपण जवळपास काल 17 बिलं वाटले होते, 1700 बिलं वाटले होते. तर त्यापैकी काल आणि आज मिळून साधारणतः 50 पेक्षा जास्त नागरिक या ठिकाणी आलेले होते. इथे कर्मचारी बसवलेले आहेत, तत्काळ दुरुस्ती करून देणं सुरू आहे. म्हणजे दुरुस्तीच्या बाबतीत सर्वांनी निश्चिंत राहावं. फक्त आपण अप्रोच केलं, थोडी कल्पना दिली तर तत्काळ दुरुस्ती करून घेतले जाईल. याच्यामध्ये कोणाला अर्ज देण्याची गरज नाही किंवा कुठलाही विलंब आमच्याकडनं केला जाणार नाही. दुसरी गोष्ट, जी मागणी आहे की 1 एप्रिल 2025 पासून तुम्ही ही कर आकारणी लागू करा. तर ऍक्च्युअल आपण जो लेटेस्ट रेडी रेकनरचा दर आहे शेवटचा, तो मागच्या 3 वर्षापूर्वी वाढ झालेला आहे. मागच्या 3 वर्षामध्ये रेडी रेकनरचा दर वाढलेला नाहीये. त्या दराचा लाभ आपल्याला कधी मिळू शकतो? जेव्हा आपण ही कर आकारणी मागच्या 1 एप्रिल पासून लागू करू तेव्हा. आपण जर 1 एप्रिल 2025 मध्ये जायचं म्हणलं असतं तर आपल्याला नव्या रेडी रेकनरचा वापर करावा लागला असता आणि तो रेडी रेकनरचा दर निश्चितच या दरापेक्षा खूप जास्त राहिला असता. तर ही गोष्ट आपण यापूर्वी पण सर्व गावकऱ्यांच्या समक्ष लक्षात आणून दिलेली आहे. म्हणून आपल्याला 1 एप्रिल 2024 पासून कर आकारणी करणं हे सगळ्यांसाठी फायद्याचं आहे. त्याच्यानंतरचा विषय वसुली थांबवण्याच्या बाबतीमध्ये, तर आपण बघताय मागच्या 9 महिन्यापासून आपण वसुली करतोय. ती वसुली ग्रामपंचायत काळातील दरानुसार होती. आता नवीन जी मागणी बिलं गेलेली आहेत तर ह्या मागणी बिलांमध्ये जो काही फरक आलेला आहे तर तो फरक आपण या बिलामध्ये दिलेला आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला जे अगोदर पैसे दिलेत ते पैसे आम्ही ऑलरेडी वजा केलेले आहेत. तर आपण आता जर वसुली थांबवली तर आम्हाला वसुलीसाठी राहिलेले शेवटचे 3 महिने आणि या 3 महिन्यामध्ये आपण जर मागच्या वर्षीपेक्षा 8% जास्त वसुली जर नाही केली तर आपल्या 15व्या वित्त आयोगाच्या अनुदानावर, इतर शासकीय अनुदानावर त्याचा परिणाम होतो त्या गोष्टीचा. त्याच्यामुळे आपण एकत्रित मिटिंग घेऊ. मिटिंग घेतल्याच्या नंतर अजून आम्हाला जेवढं काही याच्यामध्ये बदल करता येईल तेवढा बदल करायचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. पण तोपर्यंत आपण ही वसुली थांबवायला नको, कारण जर काही बदल झाला शासनाच्या मान्यतेने आपल्याला काही कमी जास्त करता आलं तर ते सुद्धा आपण पुढच्या याच्यामध्ये कमी जास्त करू शकतो. ती थांबवण्याची भूमिका कृपया करून आपण घेऊ नये, याचं संपूर्ण नुकसान शहराला होऊ शकतं, म्हणून आम्ही ही विनंती करतोय आपल्याला. त्याच्यानंतरचा जो विषय आहे कार्पेट एरिया आणि बिल्टअप एरिया, तर ज्या भांडवली मूल्यावरती कर आकारणीच्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्येच ऍक्च्युअल तशी तरतूद आहे की आपल्याला ही कर आकारणी कार्पेट एरियावरती करावी लागते आणि हीच कर आकारणी आपण जर बिल्टअप एरियावरती केली तर करामध्ये वाढ होते. तर फक्त याच्यामध्ये तोटा असा होऊ शकतो की बँकेमध्ये लोन केस करणं असू द्या किंवा इतर बाबतीमध्ये जेव्हा आपण मॉर्गेज करतो त्या केसमध्ये जो एरिया घराचा आहे त्याच्यापेक्षा कार्पेट एरिया हा कमी दिसतो, त्याच्यामुळे व्हॅल्युएशन कमी निघू शकतं अशी सर्वांची भीती आहे. तर आम्ही एक स्वतंत्र कॉलम उतार्यावरती देतोय. आज जी तुम्हाला दिलेली ती मागणी बिल आहेत, परंतु उतार्यावरती तुमच्या घराचा कार्पेट एरिया ज्याला आम्ही टॅक्सेबल एरिया म्हणू आणि टोटल एरिया ज्याला तुम्ही बिल्टअप एरिया म्हणता ते दोन्हीचा उल्लेख करून देऊ, जेणेकरून तुमचाही प्रश्न सुटेल आणि कुठल्या त्याच्यामध्ये नियमाचा भंग होणार नाही. त्याच्यानंतर <clears throat> पुढचा विषय आहे की उतारे 100-100 उतार्यांचा अभ्यास करणं. तर आपण लवकरात लवकर मीटिंग लावू. त्या मीटिंगमध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारचे 100-100 उतारे एक्सेल शीटमध्ये उपलब्ध करून देऊ. त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या काही सूचना कराल, या सूचना करत असताना आमच्या ज्या काही चुका असतील त्याच्यामध्ये त्या चुका 100% आम्ही दुरुस्त करून देऊ. <clears throat> त्याच्यानंतर इथं विषय आलेला आहे व्याजाचा. <clears throat> तर या वर्षाचं आपण कुठलंही व्याज लावलेलं नाहीये. जी ग्रामपंचायत काळातली थकबाकी आहे आणि नगरपंचायत स्थापन झाल्यापासून आतापर्यंत आहे, फक्त तेवढ्याच कालावधीसाठी आपण त्याच्यावरती व्याज लावलेला आहे. या वर्षाचा जो काही नवीन कर आकारणी आहे तर याला कुठल्याही 1 रुपयाचं सुद्धा आपण व्याज लावलेलं नाहीये. तर असे हे सर्व विषय माझ्या माहितीप्रमाणे इतकेच आहेत. अजून जर काही ऍडिशनल प्रश्न असेल तर आपण कृपा करून विचारा.
नाही सर, आता हे तुम्ही सांगितलं ते मीटिंग होतं, तुम्ही लावा, त्याच्यामध्ये आम्ही पण मांडू, तुम्ही आम्हाला उत्तर द्या.
अगदी अगदी लवकरात लवकर मीटिंग लावू आणि आम्ही जे काही आपण जे केलेलं आहे याच्या सर्व गाईडलाईन्स, सर्व झेरॉक्स आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
आणि ते
हवं तर मीटिंगच्या अगोदर उपलब्ध करून देऊ, जेणेकरून तुम्हालाही त्या विषयावरती बोलता येईल व्यवस्थित आणि मीटिंग आपली फ्रुटफुल राहील.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
Thank you.